महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखले जाणारे तोरणमाल सध्या दुरवस्थेच्या विळख्यात सापडले असून पर्यटकांसाठी डोंगरातील हे नंदनवन दुःखद प्रवास ठरत आहे. गुजरात व मध्य प्रदेशातून मोठ्या संख्येने पर्यटक तोरणमालमध्ये थंड हवामान, निसर्ग सौंदर्य व धार्मिक ठिकाणांचे दर्शन घेण्यासाठी येत असतात. मात्र या सुंदर स्थळाकडे जाणाऱ्या रस्त्यांची अवस्था अत्यंत वाईट असून रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. प्रवासाच्या वेळी पर्यटकांना वाहनांचे तंत्र बिघडण्याची भीती सतत सतावत असते. याशिवाय स्पॉटवर पोहोचल्यावर बसण्यासाठी टेबल बेंचसारख्या मूलभूत सुविधा नाहीत. त्यामुळे वृद्ध आणि लहान पर्यटकांना अडचणींचा सामना करावा लागतो. रात्रीचे वास्तव आणखी कठीण ठरते, कारण लाईटची सुविधा नियमित उपलब्ध नाही. त्यामुळे अंधारात फिरणे धोकादायक होते. तसेच संपूर्ण परिसरात मोबाईल नेटवर्क सेवा अत्यंत तोकडी आहे. त्यामुळे आपत्कालीन परिस्थितीत संपर्क साधणे अशक्यप्राय ठरते. पर्यटन क्षेत्रात मोबाईल कनेक्टिव्हिटी हा महत्त्वाचा घटक असून तोरणमालमध्ये ही सुविधा नाही, ही मोठी दुर्दैवाची बाब आहे. पर्यटकांकडून वारंवार तक्रारी नोंदवल्या जात असूनही प्रशासनाचे दुर्लक्ष कायम आहे. नंदुरबार जिल्ह्यातील पर्यटनाला चालना देण्यासाठी आणि स्थानिक रोजगार निर्मितीसाठी तोरणमालचे जतन व विकास आवश्यक आहे. प्रशासनाने याकडे तात्काळ लक्ष देत रस्त्यांचे डांबरीकरण, शौचालय, बसण्यासाठी जागा, लाईट आणि मोबाईल टॉवर अशा मूलभूत सुविधा उपलब्ध करून दिल्यास या थंड हवेच्या नंदनवनाला पर्यटन नकाशावर मानाचे स्थान मिळू शकते. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
आज महाराष्ट्र राज्यातील नंदुरबार जिल्ह्यामधला तोरणमाळ हे 2 नंबरचे थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखले जातात. तिथं पर्यटक आजच्या तारखेला हजारोच्या संख्येने मध्य प्रदेश असतील, गुजरात असतील किंवा आपल्या राज्यातील असतील, हे खूप मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात. परंतु तोरणमाळमधील परिस्थिती, सीताखाई पॉईंटवर जायला रोड असतील, खडकी पॉईंटवर जायला रोड असतील किंवा सनसेट पॉईंट असतील, असे अनेक पॉईंट आहे तिथं अद्यापचे म्हणजे कुठलेही रस्ते जे कच्चे रस्ते आहेत, खड्डे झालेले आहेत, म्हणजे पर्यटकांना आणि तिथं जे पर्यटक येतात त्यांना येण्या जाण्यासाठी सोयीसुविधा, थांबण्यासाठी सोयीसुविधा किंवा तिथं लाईटचा प्रश्न असतील, नेटवर्कचा प्रश्न असतील, असे अनेक जे सुविधा आहेत ते अजूनपर्यंत जे स्थानिक लोकांना रोजगार मिळावं आणि हवं तसं तोरणमाळ हा विकास झालेला नाही.
आणि तोरणमाळ याच्यावर आम्ही वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या आम्ही मागणी करीत आहे शासनाकडे. आता देखील आम्ही 200 कोटीचा आराखडा पाठवलेला आहे, तो तात्काळ मंजूर करून जर तोरणमालला पैसा उपलब्ध करून दिलात तर तो व्यवस्थितपणे डेव्हलप होईल आणि स्थानिक लोकांना रोजगार मिळेल आणि पर्यटकांना येण्या जाण्यास आणि राहण्यास थांबण्यास सगळी सोयीसुविधा व्यवस्थितपणे मिळतील. आमची प्रशासनाला विनंती आहे आणि आमची मागणी आहे की जे रस्ते आहेत ते सगळे लवकरात लवकर दुरुस्ती करून द्यावेत आणि जे येणारे जे भाविक आहेत, पर्यटक आहेत त्यांना म्हणजे येण्या जाण्यास सुविधा चांगल्या प्रमाणे होईल आणि स्थानिक जे लोक आहेत त्यांना रोजगाराची सुविधा देखील चांगल्या पद्धतीने होईल.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.